दोन हजार बावीसला आम्ही पहिल्यांदा ट्रीटमेंट चालू केलं आणि डिसेंबर दोन हजार बावीसला आमची गुड न्यूज आली सव्वीस डिसेंबरला.
अच्छा. हं. अभिनंदन पोरगा झाल्याबद्दल. आणि आज तुम्ही आता आरोग्य वास्तू क्लिनिकमध्ये आलात, तर तुमचं नाव सांगा.
योगिता ज्ञानेश्वर पवार.
तुमचं नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर दादाराव पवार. मी
अ, यो योगिता, तुमचं वय किती?
Twenty six.
अच्छा, आणि लग्नाला किती व वर्ष झाले?
चार
अ, मग तुम्ही आता यो- आरोग्य वास्तू क्लिनिकमध्ये कसं येणं जाणं तुमचं?
ॲक्च्युली आमचे मित्र आहेत फार्मा कंपनीचे, त्यांच्या रेफरन्सने आम्ही डॉक्टरांना भेटलो आणि वाटतं जून दो जून दोन हजार बावीसला आम्ही पहिल्यांदा ट्रीटमेंट चालू केलं आणि डिसेंबर दोन हजार बावीसला आमची गुड न्यूज आली सव्वीस डिसेंबरला.
अच्छा. हं.
मग सहा महिन्याचं ट्रीटमेंट होतं आमचं.
मग हे सहा महिने ट्रीटमेंट जसं तुमचं चाललं होतं, तर त्याच्यामध्ये तुमचा काय अनुभव आहे?
ॲक्च्युली सहा महिन्यामध्ये आम्ही दोन महिने तर गावीच होतो, त्याच्यामुळे ते ब्रेक झालेलं. पण ॲक्च्युली बघायला गेलं तर चार महिन्यातच रिझल्ट आला आम्हाला आणि खूप चांगलं ट्रीटमेंट होतं. नॉर्मल असं वाटलंच नाही आम्हाला की आम्ही ट्रीटमेंट घेतोय. असं वाटत होतं जस्ट महिन्यातून एकदा डॉक्टरला येऊन भेटायचं आणि जायचं गोळ्या औषधं घेऊन. बाकी असं स्पेशल दवाखान्यात आलं असं फीलच नाही आला. आणि डॉक्टरांनी पण खूप चांगलं कॉपरेट केलं, फॅमिलीसारखं ट्रीट केलं, झालं.
आता मग तुमचा जो सुपुत्र आहे त्यांचं नाव काय ठेवलं आहे?
यज्ञेश.
यज्ञेश. यज्ञेश आता किती महिन्यांचे?
चार महिन्याचं झालं.
Thank you आरोग्य वास्तू क्लिनिकमध्ये येण्याबद्दल.
Thank you.